इकडं तर मोकळं मोकळं आहे, पण इकडं आभाळ पूर्ण भरून आलेलं आहे आणि ढगंसुद्धा गरजू राहिलेली आहे. आमचे पोरं गेले आहे गाडी घेऊन बाहेर, कधी येतात काय नाही. किती भरले आभाळ, नुसतं गरजत आहे, ढग गरजत आहे म्हणून पिल्लूसुद्धा उठलेला आहे. आणि आता त्याला मी भांडे लावत होते, ढग गरज ढग गरजायला लागले आणि भांडे लावत होते. म्हटलं पहिले आता आहे ना भांडे घासून घ्या. हे पिल्लू पट गडबडीत तसं उठून गेलं. त्याला माहिती आहे आता वेळ झाली आहे की नाही चहा प्यायची, आणि माझी चहा प्यायची वेळ झाली आणि याची दूध प्यायची वेळ. ठीक आहे, चांगलंच गरजत आहे का रे पिल्लू? आता वाजले आहे तीन आणि हे हे आता आले पोर गाडीतून. मी आईस्क्रीम खायला गेले होते का ओवाळणी करायला गेले होते? ओवाळून आले. हे काय आणलं हातात?
दिसतंय तेच आहे. ए, सचिन नीट बोल ना, नीट विचार. आईस्क्रीम.
कुठे गेली होती ग? कुठे गेली होती माझ्या पोराला घेऊन? माझ्या पोराला घेऊन कुठे गेली होती? हा सहज विचारते, कुठे गेली होती?
का? मामाच्या घरी.
मावशी घरी आली का जाऊन? ड्रेस ग साची कधीचा? कालचा? काल भेटलेला गिफ्ट? हा, काल भेटलेला गिफ्ट आहे का? ड्रेस कुणी दिला तुला?
मामा.
मामाचा आहे का? तू सेम आणि मी सेम झाली ना. आलं माझा हिरो. खरे सगळी लाइटिंग काढली यांनी, सगळी दिवाळी झाली, पण तुळशीचं लग्न होईपर्यंत दिवाळी राहते. माळ पण काढून टाकली सगळी. सव्वा तीन वाजले आणि सव्वा तीन वाजता चक्क पावसाला सुरुवात झालेली आहे. आता दिवाळी तर भाऊबीज म्हटल्यानंतर आपण संपल्याची जाहीर करतो ना, म्हणजे संपतच आली बा, तशी तर तुळशी विवाहापर्यंतच असते, पण तरी आता दिवाळी झाली तरी पाऊस आहेच. चालूच. आणि तिचा पाऊस परतीचा पाऊस अजूनही परतून नाही राहिलेला, थांबूनच राहिलेला आहे. बसलाय मस्त पाऊस पाहत का रे. चला आता आता हळूहळू सगळे आता उद्या जातील. पोरगा आहे माझा पोरगा आहे, आज फक्त आजचे दिवस थांबलाय. ते आजचे दिवस थांबलाय म्हटल्यानंतर इथंच थांबेलच नाही तो, सारखा बाहेरच, त्याला भेट त्याला भेट, मित्रांना भेट. सचीच्या मामाच्या घरी आता जर गेला होता तरी तीन वाजेपर्यंत त्यांच्या गप्पा चालू होत्या. तीन वाजता इकडं आले मग ते दोघांनी झोपले. सकाळी अकरा अकरा दहा दहा अकरा वाजता उठले. अक्का गेली होती देवीचं ते लक्ष्मीपूजनचं विसर्जन करायला ओढ्याकडं, त्यांनाही मध्येच पाऊस लागला. पाऊस असा झिमझिम आहे. हे चालू पाऊस, आवाज येत असेल याच्यात. थोडंसं गारवा पसरल्यासारखं वाटतं, मस्त वाटतं. सकाळ सकाळी खूप अशी थंडी पसरलेली जाते. अशा व्ह्यूमध्ये छान वाटतं ना व्हिडिओ घ्यायला. चला, या पुरींचं झालं खेळ. पाऊस आला तर केव्हाच्या बसल्या होत्या खेळत आणि तिकडं उड्या मारत होत्या त्या कागदावर. पाऊस आता चांगलाच फुटलाय, पुन्हा सुरुवात झाली. थांबला होता पाऊस, पुन्हा आलाय. आज लय पावसाने असं वातावरण असं आहे ना, ढगाळ ढगाळ आहे ना, भकास वाटतं हे असं वातावरण. मॅगी आणि दोन मिनिट थांबला नाही तू. आला तसा मायाशी बसलेला नाही, गप्पा मारलेला नाही. कुठं पळत राहतात रे तुम्ही? हा, आता उद्या दोघं धूप लावली. पहा किती मस्त असं छान असं संध्याकाळचं हे आकाशामध्ये इतकं सुंदर असं दृश्य आहे. आ वा वा वा, हे मस्त आहे. इकडचं कसं आहे, भारी. असं हे पुंचका पुंचका असा निघालेला, असा महाल वाटू राहिलेला इथं असा. <laughs> कधी कधी ढगांचं असं हे जे दृश्य अतिशय सुंदर वाटतं ना बघायला, असं एकटक पाहावं लाग असं एकटक पाहावं असं वाटतं. आणि इथून असे ढग निघालेले आहे वरती, असे एकदम जसे काही वाफ झालेली आहे अशा ढगांची इथं. तर यामध्ये दिसत असं, पण यामध्ये एवढं वाटत नाही, पण ते प्रत्यक्ष बरोबर असं वाटतं की ढगांची वाफ झालेली आहे. वा, मस्त चित्र ढगाचं, मस्त आकाशात आहे, असे रंग असे भरलेले आहे. पिल्लू काय करताय? पाणी ठेवले आणि थंडी वाजू राहिली मला, म्हणून मी स्वेटर पण घातलेला आहे. चला आता पाणी उकळलेलं आहे. मॅगी सजून धजून करू का, म्हणजे बटाटे टोमॅटो घालून करू का सिंपल करू? अगदी
सिंपल भाई, ठीक आहे, सिंपल एकदम सेक्सी.
सिंपल करू का? ठीक आहे, तुझ्या एकदम मनासारखे करते. हा, एकदम सिंपल करते आहे. दोन मॅगी करते, दोन याची, दोघांना दोन. प्रत्येक एका मॅगीला एक एक ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. तुला खायचं देऊ खाल आपला. त्याला म्हटलं खायचं का, लगेच झोपेतून उठून आला आणि आता लपतोय. अजून याने तर टेस्टच घेतली नाहीये, पण आता थोडी देऊन पाहते, याला आवडली तर ठीक. खा. हो मग बछड्याला तर खूप आवडायची. हां खा ना.
खा, घेऊन पळाले. साधीच केली ना. मला दादू म्हटला साधी कर, एकत्र देऊ ना.
लाव. यार, नेट चालू कर ना.
सकाळचं वातावरण, पाऊस पडून गेलेला आहे. रात्री पण रात्री पण पाऊस झालेला आहे. आणि असं सांगताय दोन तीन दिवस दोन तीन दिवस चक्रीवादळ आहे. काल सुटलं होतं वारं, पण आज सगळं आबाळ आबाळ आहे. सोनूचे मला शूज धुवायचे होते, पण आता हेच नाही ना, ऊनच नाही, त्याच्यामुळं कॅन्सल. आणि आज काल रात्री बहीण गेली, तिचा मुलगा आला होता घ्यायला, त्याचबरोबर सोनू पण गेला तिकडं. आता तो येईन दुपारी. आज भाऊ वैष्णवी जाणार आहे. आज आता कोण कोण चाललंय आता बघू. Good morning everyone. पिल्लू आलं बाहेर आणि आत्ताच दूध घेतलं, पे प्लेट भरून दूध पिलं. आता मस्ती करायच्या तयारीत आहे. हे काय लगेच सावज पोज ताई माझ्याकडे चाललं. <laughs> चला, भाऊबीज वाढदिवस सर्व आता दिवाळी जी आहे ती सर्वच झाली. आता आकाशकंदील काढून ठेवते, तर वाऱ्या वावदानाचं नको. हाय हॅलो नमस्कार. चला आता सकाळ झालेली आहे, नऊ वाजले आहे आणि म्हटलं आता भाजी टाका. तर आता भेंडीची भाजी करू राहिली आहे आणि ज्याच्यासाठी भेंडी ठेवली तो इथं नाही आहे, तो गेला बहिणीच्या घरी. असं झालं. <laughs> आता आता मग मीच ती भेंडीची भाजी खाऊन घेणार. तो आता येणार संध्याकाळी असं, आणि लगेच जाणार आहे. तर त्याची त्याचं कॉलेज सुरू होतं आहे. किती दोन दिवस दिवाळीच्या सुट्ट्या म्हणजे खरं काहीच नाही, आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या तर भेटतही नाही त्यांना. असं आहे ते कसं दहावी बारावीपर्यंत ठीक असतं, बारावीपर्यंत किंवा कॉलेज वगैरे उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात. पण आता हे असं म्हणजे कॉलेजला इकडं गेल्यापासून उन्हाळ्याच्या सुट्ट्या माहितीच नाही, फक्त दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये दोन तीन दिवस असं. आणि मध्ये कधी काम जर त्याचं काही कागदपत्र असले तर मग कागदपत्रासाठी दोन तीन एक दोन दिवस सुट्ट्या काढतो, येतो आणि लगेच भेटून सकाळी निघून जातो. चला आता ही भाजी होते करते आता, मलाच खाते आता, मीच खाते. ऊन पडल्यावर कसं वातावरण दिसतंय आणि तरी पण आकाशात ढग तर आहेच आहे. हे साहेब आत्ताशी उठलं नऊ वाजता, आता चहा पित आहे. आणि आणि वैष्णवी भाऊन ते जवरायलेली आहेत. हे काय आशू पण आहे, आशूच्या त्यांच्या गाडी चालली. असे आता पुण्याला आहे ना, तर त्यांना सोडवतील असे. शौर्य चालला. अगो बाई, साची चालली. साची सायकल काय? साची सायकल का
मग एवढे ठेवलं बसलं.
इथंच आहे. अरे अरे,
पिशव्या पुढे घ्या आणि तुम्हाला सोपं कसं बघायला.
सामान चार दिवस यायचं पण किती सामान राहतं ना.
साची, दादू ती बॅग.
बाय, घ्या काळजी. चला सगळे चालले आहे आता. आज सोनू पण जाऊ राहिलेला आहे आणि आता ही मंडळी पण आता घर एकदम खाली. मोठी बहीण कालच गेली आणि आज वैष्णवीन ते आशू पण जाऊ राहिलेली आहे आणि सोनू पण जाणार आहे. साची बाय.
काय?
का म्हणा की आंघोळ झाली ना? नाही झाली का?
All the best.
अजून टाइम आहे, अजून टाइम आहे.
ड्राईव्हला ड्रायव्हिंगला म्हणतोय आत्ताच्या.
अच्छा,
मोबाईल घेतलं
कधी जाणार तू? मम्मीने चांगली चंपी बिंपी करून दिली. बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे.
चल पुढे तिथे.
मामी चला.
मला काय म्हणते, टीव्ही पाहायला पाहिजे. नाही नाही किती टाइम पाहायला पाहिजे?
मामी
हा.
जे नाश्त्याला आता मी बनवत आहे मिसळ. ही मटकी चालू आहे. आकाकडनं मी लगेच शेव घेऊन आली आणि इकडं सगळं आता चिरून वगैरे ठेवलेलं आहे. आता हे उकळी आली का हा मस्त नाश्ता होऊन जाईल. चला आता हा नाश्ता देते सोनूला मी. आणि आता माझा नाश्ता नाही, आता मी जेवणच याच्यात माझं होऊन जाईल. आता याला जायचं आहे म्हणून नाश्ता केला मी. अरे अजून ओलेच आहे रे. चला आता सोनू जाऊ राहिला, त्याचबरोबर आता सोनू चाललाय तर त्याच्यासोबत बहीण आणि बहिणीचा मुलगा पण, कारण जाता जाता संगमनेरून जाणार आहे ना तो. तर हे बुट उन्हात वाळत घाला, बिनबुडा चपलाचाच चाललाय. आहे काय फणसाचे रोप हे माईने दिलेले आणून. हा आहे काय कुंडी सहित. आता हे लावावं लागणार आहे आपल्याला इथं मस्त.
लावणं होतं का नाही वरती मला तर इथंच राहावं.
घरी न्यायचं ना.
जागा पाहते आता नेऊन. खुरपं आणि खुरप खुरप हे मध्येच पडून जाईन ते.
हे न्यायचंय का?
निघालं नाही का? अगं ते गण माझ्याकडे.
घेतला. हे मोठं घे ना. एवढं एखादा तरी. हे
बाद झाली बाई, काय करते एवढी?
इथं पाठी मागे लावते.
हा
पाठी मागे बनवते.
थांब आता पिशवी आणते. बंगल्याच्या पाठीमागं नाही, इथं नाही, पिंपळगावला. आता साची गेली, साचीची सायकलवर चालली. तू बसली एकटी आता, चिव नाहीये सोबतीला, नाही तर मस्त खेळत होते या दोघी.
हा, चांगलं हो, कल्याण हो. हा, सगळं घर खाली झालं.
बाल पोराची लय आशा पाहिजे.
चांगला अभ्यास कर.
चला आता पोरं चालले आशीर्वाद घेऊन.
खूप हो.
लय कल्याण हो, चांगल्या पोस्टवर जाओ, भरभराट हो.
बायका झाल्यावर आता तुला पुण्याला काय जायचं उद्या किंवा आज
हो बेटा, चल आता.
आज काय कर?
बघू आता काय.
चला आज वैष्णवीन ते सगळे गेले, आता हे चालले आहे. काल बहीण गेली.
आज सगळं सांगायचं ना.
आणि ते काळजी घे रे, गाडी हळू चालव हा. संगमनेरपर्यंत हळूहळू चालवशील, तिथून पुढं ब- भरभर नेऊ नको, सावकाश. चला आज लय घर खाली झालं हा ना.
लय खाली झालं.
हम्म.